दैनिक बीड संघर्षचे संपादक खमरुल इमान खान यांच्यावर हल्ला करणारे संस्थाचालक मिर्झा सईद बेग, अनवर बेग व त्यांच्या संस्थेतील शिक्षक कागजी इकरार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे व संपादक खमरुल इमान खान यांच्याविरुद्ध दाखल करण्यात खोटी एन सी रद्द करणे इतर मागण्यांसाठी पोलीस अधीक्षक यांना पत्रकारांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. सविस्तर बघा.
पाँच तारीख की रात सवा ग्यारह बजे बीड़ के एक संस्था चालक, जिनकी एक संस्था बीड़ शहर में है, जो पहली से सातवीं है और एक दरगाह की ज़मीन पर बनी हुई है, और दरगाह की ज़मीन पर बनने के साथ साथ स्कूल के ऊपर घर है और आठवीं से दसवीं बोगस स्कूल चलाते हैं। उनका एक हाई स्कूल मादल मोही में है, जहाँ पर वो पहली से चौथी बोगस स्कूल चला रहे हैं और एक अरब वाहे गवर्नमेंट स्कूल है। और बीड़ ज़िले में शिक्षण घोटाले के माध्यम पर हम लिखने की कोशिश कर रहे हैं। सिद्दीक सर, हमारे सादिक भाई दारूर जैसे लोग भी उस पर काम कर रहे हैं। वो संस्था चालक मिर्ज़ा सईद बेग ने उनके एक टीचर कागजी इकरार के जरिए मुझे फ़ोन करके बुलाए और बुलाकर मेरे स्कूल की बदनामी कर रहे हो आप, आप बातमी किस बेस पर छाप रहे हो, बातमी छाप रहे हो, आपको माफ़ीनामा छापना पड़ेगा। तो मैंने उसको जवाब दिया कि भाई आप अदालत में जाओ, कोर्ट में जाओ, कोर्ट से जो जवाब पूछने आप पूछ सकते हो मुझे। तो उतना कहने पर उसने मुझसे मारपीट की। तो आज एस पी साहब के पास हमारा डेलीगेशन आया, हमारे वरिष्ठ वैभव स्वामी सर, हमारे आयशा मैडम, हमारे वरिष्ठ रईस खान साहब, हमारे पूरे सहकारी दीपक थोरात भाई, अमजद भाई, वसीम भाई, सब लोग साथ आए। और यहाँ पर मांगनी एक ही है, तो उसने मुझ पर जो खोटी एन सी की है उसका वेरिफिकेशन किया जाए और वेरिफिकेशन करके वो एन सी रद्द की जाए। और एक पत्रकार पर हल्ला किया गया है जिसमें पत्रकार संरक्षण कायदा जो है उसके अंतर्गत संस्था चालक पर गुन्हा दाखिल।
व्यवस्था जानलेवा हमला किया गया.
घटना नेमकी काय घडली या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ज्यां ज्यांना मारहाण झाली त्यांनी या घटनेची सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आम्ही आता पोलीस अधीक्षक नवनीत कामत सर यांना अ, सर्व पत्रकारांचं शिष्टमंडळ प्रत्यक्ष भेटलं. जी नेमकी घटना घडली ती घटना आम्ही या ठिकाणी विशद केलेली आहे. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की दैनिक बीड संघर्षाचे जे संपादक आहेत खमरुल इमान खान यांच्यावर हल्ला करणारे जे संस्था चालक मिर्झा सईद बेग, अनवर बेग आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक कागजी इकरार यांच्या विरुद्ध अ, रितसर खमरुल इमान अ, यांनी अ, तक्रार केलेली आहे श शहर पोलीस स्टेशनला. मात्र अ, घडलेल्या घटनेचा अ, कुठलाही अ, पंचनामा न करता त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराविरुद्ध गुन्हे दाखल न करता केवळ एन सी दाखल करून घेतलेली आहे. आणि कहर म्हणजे जे ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांनी जी तक्रार दाखल केली त्याच्यावरही एन सी दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एवढाच आहे की तुम्ही या प्रकरणामधली वस्तुस्थिती तपासा आणि ती तपासून जर आम्ही त्यामुळे जे कोणी दोषी असेल त्या दोषीविरुद्ध तुम्ही रीतसर कारवाई करा. आणि पोलीस अधीक्षकांनी आमचं निवेदन अगदी व्यवस्थितपणे ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की या प्रकरणामध्ये जर लेखणीवर लेखणीवरून जी परखड वस्तुस्थिती आहे ती जर समोर मांडली असेल आणि त्याच्यावरून जर हल्ला झालेला असेल तर निश्चितच पोलीस यामध्ये भूमिका घेतील. ज्यांनी हल्ला केला त्यांच्या विरोधात केवळ एन सी नाही तर त्याच्या विरोधात गुन्हे दाखल होतील आणि जी खोटी एन सी दाखल झालेली आहे ती सुद्धा रद्द होईल. याच्यासाठी तपासाचा भाग म्हणून त्यांनी काही वेळ मागितला, आम्ही त्यांना तो वेळही दिलेला आहे. आणि पत्रकारांना विश्वास आहे या सर्व शिष्टमंडळांना की पत्रकारावर इथं अन्याय होणार नाही. आमच्या लेखणीची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो होतोय तो होऊ नये आणि भविष्यात असा प्रकार जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भामध्ये निश्चित न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे या निवेदनावरच आम्हाला एस पी साहेब योग्य ती भूमिका घेतील, कठोर कारवाई करतील.